नमस्कार, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार. तर सोमवारी आज मी सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात केली. तर आपण झाडं लावण्यासाठी ज्या ग्रो बॅग मागवल्या होत्या ना ऑनलाईन, त्या आल्या होत्या. मग काल संध्याकाळी आम्ही त्यामध्ये माती भरली. मुलांकडून मी त्या टेरेसवरती ठेवून घेतल्यात काल संध्याकाळी बॅगा. आणि जे आपलं खालचं गार्डन आहे ना, यामध्ये खूप साऱ्या कुंड्या झाल्या होत्या, म्हणजे पूर्ण पॅक झालं होतं, गाड्या लावायला सुद्धा जागा राहिली नव्हती. मग नवरोबा बोलले, तुला सुचलेच आपण वरती टेरेस किचन गार्डन बनवायचं, तर इथल्या कुंड्या थोड्याशा म्हणजे कमी करू, म्हणजे कसं गाड्या लावायला आपल्याला स्पेस भेटन. आणि कसे पाऊस चालू आहे ना सध्या, म्हणजे पावसाचं वातावरण, पावसाळा चालू आहे, चुकाट्याची सुद्धा भीती वाटते, कारण आमच्या इकडे सगळं मोकळं वातावरण आहे ना. तर बाहेर आम्हाला असं एक दोन दोन तीन दिवसाला तर दिसतच राहतं. पण आम्ही काय करतो, असं साईडनी थोडंसं थायमीट टाकतो, मग त्यामुळं घर म्हणजे कंपाऊंडमध्ये आतमध्ये काही जाणवत नाही, पण त्याचं काय सांगता येतं. त्यामुळं म्हणलं आपण थोडीशी अडचण पण कमी होईन आपली, आणि ज्या कुंड्या आहेत एक्स्ट्राच्या त्या वरती ठेवून देऊ, आणि गाडी लावायला पण जागा होईल. कारण माझ्या भावाची एक गाडी, फौजी साहेबांची एक गाडी आणि मोठ्या मुलाची एक गाडी. आणि यावर्षी छोट्या मुलाची दहावी झाली ना, तर त्यालासुद्धा गाडी लागते कॉलेजला जायला. तर दोघांचे कॉलेज वेगवेगळे आहेत, त्यामुळं त्यांचं टायमिंगसुद्धा वेगवेगळं आहे. तर फौजी साहेब गेले तर आज छोट्या मुलाला गाडी आणायला, ते आता गाडी घेऊन येतेच असतील. तर असं आहे, त्यामुळं चार गाड्या टू व्हीलर इथं लागणार, त्यासाठी स्पेस भेटत नव्हता, अशा खूप दाटी व्हायची. आणि आपलं प्लॅनिंग झालं आहे टेरेस किचन गार्डन बनवायचं, तर मग उरलेल्या कुंड्या आपण वरती ठेवू, तर मग असं ठरलं. तर कुंड्या सगळ्या वरती ठेवून दिल्यात आम्ही रात्री. आणि ज्या उरल्या होत्या छोट्या छोट्या बाकीच्या दुसऱ्या कुंड्या ज्या खाली ठेवायच्यात त्या, तर सकाळी मी इथं सेट करून घेतल्या. तर मला बऱ्याचशा ताईंनी सजेस्ट केलं, दादांनी सजेशन दिलं की तू भाजीपाला लावत जा असं तसं. तर मला म्हणजे त्यांनी खूप छान सजेशन दिलं मला, कमेंट केला, त्याचं पण खूप म्हणजे कौतुक वाटतं मला. तर त्यांच्यामुळं मला terrace kitchen guard terrace kitchen garden बनवायची आयडिया आली आणि नवरोबाला पण ती खूप आवडली. तर मग आम्ही टेरेस किचन गार्डन बनवणार आहे आता. तर ते हळूहळू कसं बनते पाहूया, त्यालासुद्धा वेळ लागणार आहे, कारण सगळं संगच नसतं होत, त्यामुळं हळूहळू बघूया आता काय होतंय ते. तर आम्ही काल संध्याकाळीच त्यामध्ये कोथिंबीर असं मेथी हे ते थोडंसं भाजीपाला लावून दिलाय. तर चला आता बाकीच्या कामाला सुरुवात करते. अजून मला देवपूजा करायची, थोडंसं झाडून घेतलं इथं, अर्ध बाकी आहे. आणि म्हटलं तुमच्याशी बोलावा, कारण वातावरण इतकं खराब आहे ना, आणि बाहेर आलं ना असं चाचणं फिरतेत ना, मला म्हणजे बोलूच सुद्धा येत नाही कॅमेऱ्यासमोर, असे सारखे डोळ्यांमध्ये जायला पाहतात, इतके चाचणे आहेत बाहेर आता या पावसाने. आतमध्ये नाही येत, आम्ही सारखा दरवाजा म्हणजे ग्रिलचा दरवाजा आहे ना तो लावून ठेवतो ना, त्यामुळं आतमध्ये येत नाही चाचणं, पण बाहेर आलं की ते असं सारखे तोंडाजवळ गुंगुंग गुंगुंग करत राहते.
कालच्या व्हिडिओमध्ये मी सजेशन मागितलं होतं तुमच्या सगळ्या ताईंकडून, मावशीकडून, मैत्रिणींकडून की मी काय म्हणत जाऊ आहोंला. तर मी काय ना, आम्ही एकाच गावातले येतं, त्यामुळं थोडंसं मला एकच तरी वाटतं असं बोलायचं. मी गणूच म्हणत असते, कारण कसं आहे ना, माझ्या तोंडात ते बसलेलं आहे. घरात असलो का मी आपोआप तोंडातून इथं गणू म्हणते. आणि कारण आम्ही दोघं आहे ना एकदम असं मित्रमैत्रिणीसारखं राहतो, त्यामुळे मला काही वाटत नाही, मी गणू म्हणते. पण कसं आहे ना, बाहेरची कोणती व्यक्ती जर घरामध्ये आली किंवा पाहुणे आले तर माझ्या तोंडातून आपोआप तो शब्द निघतो, आहो म्हणते मी त्यांना, आपोआप शब्द निघतो. असं होतच नाही की मी घरात त्यांना आरातुरा बोलते किंवा गणू बोलते आणि मग कोणी आलं तर माझ्या तोंडून ते आरातुरा निघून जाईन, असं होतच नाही. आपोआप काय होतं काय माहिती, माझ्या तोंडातून आहो ते आपोआप निघतं आणि ते गेले की पुन्हा गणू असं गणू तसं आरे तुरे ते चालू होतं. तर आमचं असं आहे, एकदम आम्ही मित्रमैत्रिणीसारखे राहतो, त्यामुळे मला काय नाही वाटत. पण कसं आहे ना, आपण जर आपल्या नवऱ्याला इज्जत दिली तर सगळा जमाना इज्जत देत असतो. आप आपल्यावर डिपेंड असतं ते की आपल्याला म्हणजे आपल्या नवऱ्याची राणी बनून राहायचंय की गुलाम बनून राहायचंय. तर आपल्या नवऱ्याला आपण राजा जर बनून ठेवलं तर आपण त्याची राणी बनू, आणि त्याला जर गुलाम बनून ठेवलं तर आपण त्याची गुलामाची बायको झाल्या जातो. त्यामुळं आपण जर इज्जत दिली नाही ना आपल्या नवऱ्याला तर जमानासुद्धा इज्जत देत नसतो. त्यामुळं मी व्हिडिओमध्ये यांना नवरोबा म्हणायचे. तर बऱ्याचशा ताईंची कमेंट आली की तू नवरोबा नको म्हणत जाऊ, सारखं सारखं चांगलं नाही वाटत. काही ताईंच्या कमेंट आल्या की तू नवरोबा बोल, थोडंसं युनिक वाटतं. थांबा मी दमले, <laughs> एक संगत सगळं बोलायचं ना थोडंसं दम लागतो, त्यामुळं थोडंसं थांबले, सॉरी. तर कसं आहे ना, बऱ्याचशा ताई म्हणायला लागल्या की नवरोबा थोडंसं युनिक वाटतं. बऱ्याच जणी आहो बोलतात किंवा हबी बेबी असं तसं बोलतात, तर तू नवरोबा बोलती छान वाटतं, नवरोबा बोलत जा. तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या की तू फौजी बोल किंवा फौजी साहेब बोल. तर मला फौजी साहेब छान वाटलं, फौजी, आणि त्यानंतर ते आता पोलीसमध्ये आहेत, त्यामुळं साहेब, फौजी साहेब, तर मला छान वाटलं. तर मी आता फौजी साहेबच म्हणत जाईन व्हिडिओमध्ये, तसं मी घरामध्ये त्यांना गणूच बोलते प्रेमाने. तर असे, तर आता चला, भरपूर झालं, खूप बोलले मी तुमच्याशी. व्हिडिओ मोठा झाला तर प्लीज समजून घ्या. आणि चला व्हिडिओ आता कंटिन्यू करते मी. भरपूर आता राम कहाणी झाली, खूप बडबड झाली. चला.
तर सगळ्या ताईंनी, मावशींनी आणि माझ्या मैत्रिणींनी खूप छान छान सजेशन दिले मला. तर असं समजून सांगत राहा, समजून घेत राहा. आणि तुम्ही समजून सांगितलं मला अजिबात राग येत नाही कसलाच. तर डमाळे मावशींना वाटलं की मी नवरोबा बोलू नको बोलले तर हिला राग आला, तर अजिबात राग नाही आला मला मावशी.
तर आता मी पूजा करून घेते. झाडाला दोन चारच फुलं आले होते, तेवढे तोडून घेतले. आणि आता तुम्हाला गार्डन दाखवते, बघू शकता कुंड्या किती कमी केल्यात मी. सगळा खालचा स्पेस गाड्या लावण्यासाठी मोकळा केलाय मी. ज्या कुंड्या होत्या त्या कठडीवरती ठेवून दिल्या आणि झाडून अर्ध राहिलं होतं माझं, तसंच मी तुमच्याशी गप्पा मारत बसले. तर आता हे अर्ध झाडून घेते आणि देवपूजा करून घेते. तर मोठा मुलगा आणि फौजी साहेब गेलेत गाडी आणायला शोरूमला आणि छोटा मुलगा अभ्यास करतोय. तर त्याला जायचं एक दीड वाजता क्लासला, तर त्याच्या टायमापर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे, म्हणजे तो जेवण करून जातो. तर सकाळी सगळ्यांचा नाश्ता पाणी सगळं चहा पाणी झाल्यानंतर मी भांडे घासून घेतले होते चहा पाण्याचे आणि कुकरला राजमा लावून दिला होता शिजायला, म्हणजे बाहेरचं आवरूपर्यंत तो शिजन म्हणलं राजमा, आणि पीठ पण मळून ठेवलं होतं. तर आता पटपट स्वयंपाक करून घेते मी. आता कुकरमध्ये राजमा लावला होता तो शिजलाय, तो एका भांड्यामध्ये काढून घेते आणि कुकर थोडासा हिसाळून त्याचमध्ये मी भात शिजायला लावते. तर राजमा चावल भारी लागतो खायला, तर पोरांना नुसतं राजमा चावल जरी दिलं ना खायला तरी ते खूप आवडीने खातात.
किती किती वेळ लागेल राजमा व्हायला?
राजमा व्हायला तुला किती वाजता जायचं?
हम्म.
साडेबारा वाजले आता.
मी दीड वाजता निघेन, दीड करून मग कर मग तो मी आंघोळ करतो.
मग होईल तर ऐक ना, इकडे ना, वरून मला चार पाच कांदे आणून दे, लगेच जा.
हा. हा.
चार पाच कांदे आणि दोन तीन लसणाचे कांदे आण धर याच्यात. मग तुझा मी करते लगेच. पीठ मळायला आहे, राजमा शिजले, फक्त फोडणी द्यायची, चपाती करायची.
हम्म.
तर तुमच्याशी बाहेर गप्पा मारल्या मी आणि झाडून घेतलं, दिवाबत्ती केली आतमध्ये आल्यानंतर. आणि एक व्हिडिओ थोडासा एडिट करायचा राहिला होता आणि तो एडिट केला मी, अपलोड केला. तोपर्यंत थोडासा वेळ झाला. तर मुलगा लागला ओरडायला मला की मला वेळ होईल, मला जायचं आहे क्लासला, स्वयंपाक झाला का? तर त्याला म्हणलं मी पटपट आवरते आता. तर तुम्ही बघू शकता राजमा किती भारी शिजला आहे, असा पूर्णासारखा शिजला ना एकदम. तर भाजी खूप भारी होती. असं कांदा टोमॅटो कोथिंबीर टाकून मस्त भाजी केली ना, खूप चवदार लागती. तर राजमा चावल पण छान लागतो. तर मी चपाती पण करणार होते, तर पीठ पण छान भिजलं होतं आणि एकीकडं भात टाकला होता शिजायला. तर आता राजम्याला फोडणी देऊपर्यंत भात पण शिजन, एक दोन चपात्या टाकून दिल्या की त्याचं काम होईल, तो जेवण करून जाईन क्लासला. तर लसण सोलून घेतला मी, लसण अद्रक मस्त खलबत्त्यात ठेचून घेते आता. आणि तोपर्यंत मुलगा आला होता. तर मुलगा म्हटला मी देतो तुला कांदा कापून, तर त्याने मस्त असा बारीक कांदा कापलाय. तर मोठा मुलगा आणि त्याचे पप्पा गेले होते शोरूमला गाडी घ्यायला. तर त्याचे पप्पा पाठीमागून येऊ राहिलेत, ते थोडंसं थांबलेत पाठीमागं हार फूल पेढे वगैरे घ्यायला. आणि जी त्यांनी बरोबर गाडी नेली होती ना, ती गाडी घेऊन मुलगा आलाय पुढं. तर तो आला आणि त्यांनी मला लगेच कांदा कापून दिला, बारीक मस्त कांदा कापलाय. तर नेहमी तो कांदा कापून देतो ना मला, त्याची खूप प्रॅक्टिस झाली. तर असा एकदम बारीक कांदा कापून देतो तो मला. बारीक कांदा कापला की भाजी खूप छान होती, तुम्ही बघू शकता.
तर असे माझे पोरं मला खूप मदत करतात बरं का, खूप कामं करतात. तर कांदा कांदा कापून दिला आणि टोमॅटो कापतोय आता. आणि मी फोडणी देते डाळी म्हणजे राजम्याला, आणि एक एक भात शिजतोय. दोन चपात्या टाकते, पोरगं जेवण करण आणि क्लासला जाईल. तर त्याला जावं लागतं, एक दीड वाजता जातो तो क्लासला. तर आता घेते आवरून पटपट.
तर आम्ही आवरतच होतो तितक्यात फौजी साहेब आले गाडी घेऊन. तर मग आम्ही आलो बाहेर, ताट करून ठेवलं होतं मी पूजेसाठी. मग म्हटलं पूजा करावा आणि मग आवरावा. तर फौजी साहेब छोट्या मुलाला चिडत होते की तुझी गाडी आहे, ज्याची गाडी असती त्यानेच पूजा करावी लागते. तर त्याला ते बोलत होते, तो आला, एक दोन फुलं वाहिले आणि तो निघून गेला. तर त्यालाही आवरायचं होतं, त्याला जायचं होतं क्लासला. तर उशीर झालेला होता आधीच स्वयंपाकाला, तो आधीच ओरडत होता. त्यामुळं मोठा मुलगा आला आणि तो लगेच मला आवरू लागत होता, कारण मोठ्या मुलाला पण आज म्हणजे त्याच्या क्लासला त्याने दांडी मारली होती, कारण त्याच्या पप्पाबरोबर त्याला गाडी आणायला जायचं होतं त्यामुळं. तर कालच्या व्हिडिओला एका ताईची कमेंट होती की तुझे मिस्टर काही रिटायर झाल्यानंतर ऑफिस वर्क करतात की नाही. तर ताई, माझे मिस्टर आर्मी रिटायर झाल्यानंतर पोलीसमध्ये आहेत. तर शक्यतो ते काय करतात, रात्रीचं नाईट ड्युटी घेतात. म्हणजे काय होतं, घरी पण लक्ष लागतं, मुलांकडे लक्ष लागतं. आणि कसं आहे ना, आसपासच ड्युटीला आहेत ना ते नगरमध्ये, त्यामुळं कधी पण म्हणजे फोन आला की ते लगेच म्हणजे त्यांना पटकन जाता पण येतं. त्यामुळं शक्यतो रात्रीचं ड्युटी घेतात ते. असे इलेक्शन वगैरे असलं ना तरच त्यांना मग सारखं सारखं रोजच ड्युटीला जावं लागतं किंवा खूप धावपळ होत असती. तर गाडीची पूजा झाल्यानंतर आमचं जेवण झालं आणि आम्ही थोडासा आराम केला. मग संध्याकाळी चार साडेचार वाजता फौजी साहेब गेले बाहेर. तर आम्हाला टेरेस किचन गार्डनसाठी थोडंसं सामान गोळा करायचं होतं. तर ते बोलले, फौजी साहेब बोलले की आपण आधी सामानाची जुळवाजुळव करू आणि त्यानंतर मग बाकीचं जे आहे आपलं किचन गार्डन बाकीचं बनवायचं ते बनवू. तर त्यांना थोडंसं कबाडशी जुगाड <laughs> करायचं होतं ना, तर ते गेले होते कबाडखान्यामध्ये. तर त्यांच्याबरोबर त्यांचे पोलीस मित्र पण गेले होते, आमचे हे साळवे भाऊ, तर जवळच राहतात ते ना, तर ते गेले होते बरोबर. आणि त्यांचा हा छोटासा क्यूटसा मुलगा. तर दोघांनी पण येताना मस्त फ्रेश असा भाजीपाला पण घेऊन आले होते. तर पाऊस पडल्यापासून फर्स्ट टाईम इतका फ्रेश भाजीपाला दिसत होता, कारण बाजारात गेले ना मेथी तर दिसतच नव्हती आणि कोथिंबीर होती तर इतकी महाग आणि ती व्यवस्थित नव्हती, अशी ओलसर आणि कसतरी मिळायची आणि उन्हाळ्यात तर अशी पिवळसर पडलेली मिळायची. तर इतक्या दिवसातून फर्स्ट टाईम इतकी फ्रेश कोथिंबीर मेथी दिसली मला. तर तुम्ही बघू शकता असा कबाडखाना उचलून आणला होता फौजी साहेबांनी. पाईप आणले होते, त्यानंतर ड्रम आणले होते, त्यांना काहीतरी डी आय वाय करायचं होतं किचन गार्डनसाठी, असं फुलं वगैरे लावण्यासाठी. तर त्यांना असं गार्डनची खूप आवड आहे ना, तर ते असं यूट्यूबवरती व्हिडिओ पाहत राहतात आणि त्या प्रकारे करतात. तर पाहूया आता पुढं काय काय करतात ते. आणि सिमेंटाची गोणी पण घेऊन आले ते, त्यांना काहीतरी करायचं होतं. बोलले की आपण जे फ्लावर पॉट आहेत ना तर ते घरीच बनवू. तर त्यासाठी त्यांनी ना ते सिमेंटाची गोणी आणली. तर आभाळ आलं होतं, पावसाने गोणी भिजली ना सिमेंटाची, तिचा दगड झाला असता, त्यामुळे त्यांनी पोर्चमध्ये ठेवली. आणि साळवे भाऊ आहेत ना, तर त्यांना ते सोडवायला चालले होते आता. तर तुम्ही बघू शकता किती काळकाळ भंगार आभाळ आलं होतं, पाऊस येणारच होता आणि शेवटी रात्री पाऊस आलाच.
बाय.
इतका भारी पाऊस झाला ना, मस्त पाऊस झाला इतक्या दिवसातून, रात्रभर सारखा पाऊस चालू होता संतत एकदम. आणि तर हा व्हिडिओ आहे सोमवारचा म्हणजे कालचा, आणि आज आहे मंगळवार. तर अर्धा व्हिडिओ माझा रात्रीचं काम आवरल्यानंतर एडिट झाला आणि अर्धा व्हिडिओ सकाळी म्हणजे आज मंगळवारी अर्धा व्हिडिओ एडिट झाला. तर माझं असं असतं, मला आधीचा व्हिडिओ एडिट करून टाकायचा पण असतो आणि दुसऱ्या नवीन व्हिडिओची सुरुवातसुद्धा करायची असते आणि घरातलं काम पण असतं, असं असतं माझं.
तर बघा आमचा डॉगी डॉन आलाय. चल चल चल. तर कसं आहे ना, रानच्या पाखराला जरी जीव लावलं ना तरी ते जवळ येतं असं आहे. तर जनावरांना जीव लावलं ना ते पण येतात. हे बघा, राजूला चपाती आण रे.
तर बघा असा चपातीची वाट पाहत बसलाय, मला कधी खायला देत आहेत हे.
डॉगी डॉन.
तर चपाती टाकली ना तर चांगल्या याच्यात कधीच खाणार नाही, असं मातीमध्ये नेऊन लोळून खाणार असं आहे कुत्र्याचं.
तर मला एका ताईची नाही, ताईंची का मावशींची कमेंट होती, तू नाही एका एक दोन ताईंची पण कमेंट होती, एका मावशीची पण कमेंट होती की तू टिकली जरा मोठी लावत जा. तर मी खूप छोटी टिकली लावायची ना, तर व्हिडिओमध्ये ती व्यवस्थित दिसतच नव्हती. तर आता मी मोठी टिकली लावायला लागले, मोठी टिकली लावत जाईन ताईंनो मावशींनो आता. तर आमच्या फौजी साहेबांनी भाजीपाला आणलाय येताना, तर खूप भारी आणलाय, मस्त फ्रेश आहे. हे बघा, कोथिंबीर, मेथी, भेंडी, वांगे आणि अजून काय आहे, हां हे बघा बटाटे, हिरव्या मिरच्या, गवार, बरंच भाजीपाला घेऊन आलेत असे. तर आता गाडी आतमध्ये घेतेत, आतमध्ये लावून टाकतेत लगेच आता. चला मी थोडं फ्रेश होते आणि फिरून येते.
तर घरात आल्यानंतर थोडंसं फ्रेश झाले मी, दिवाबत्ती करावं म्हणलं आणि थोडंसं एक दोन चक्रा बाहेर फिरून यावा, कारण कसं आहे ना, आपण दिवसभर घरात राहतो आणि संध्याकाळचं असं एक दोन चक्रा मारले ना बाहेर, सगळ्या दिवसभराचा थकवा निघून जातो. तर फौजी साहेब गाडी घेऊन आले ना त्यावेळेस माझी देवपूजा झाली होती. ते त्यांनी येताना गाडीला पण हार आणला होता आणि घरात जो महालक्ष्मीचा फोटो आहे ना तर त्यासाठी पण एक हार आणला होता, तर तो मग मी घातला आता संध्याकाळी. आणि फुलं नव्हते मला, मी जास्वंदीला एक दोन निघले ना तेवढेच मी वाहिले होते. त्यांनी येताना फुलं घेऊन आले, मग मी ते फुलं पण वाहिले. तर चहा पाणी झाला, दिवाबत्ती पण झाली. आता थोडंसं बाहेर मी फिरून येते. तर आजचा सोमवारचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.